रामकृष्ण हरी मंडळी गोडवा हरी नामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद पुण्याची ती जोरी भक्तीने भरावी पुण्याची ती जोरी भक्तीने भरावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी चीतिजोरी भक्ति ने भरावी मोक्ष प्राप्ति साठी आपण तयारी करावी मोक्ष प्राप्ति साठी आपण तयारी करावी स्वार्थ साठी समाजाचा घेतो गाठी बेटी तुला वेळ नाही मिळत परमेश्वरासाठी स्वार्थासाठी समाजाच्या माझ्याच्या घेतु गाठी वेटी तुला वेळ नाही मिळत परमेश्वरासाठी काळ आयुष्याचा आहे तसाच जाईल देवासाठी वेळा तुला वेळ कधी मिळेल देवासाठी वेडा तुला वेळ कधी मिळेल पुण्याची ती जोरी भक्तीने भरावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी प्रपंचाचे ओझे आपण व्यर्थ सांभाळीतो खरी वेळ आली तेव्हा कोण कामी येतो प्रपंचाचे ओझे आपण व्यर्थ सांभाळीतो खरी वेळ आली तेव्हा कोण कामी येतो खरी वेळ आली तेव्हा कोण कामी येतो पुण्याची ती जोरी भक्तीने भरावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी माय बाप पत्नी पुत्र माया ही खोटी देव सभाी तो वेडा तुला शेवी देव तो वेडा तुला शेवटी मया बाप पत्नी पुत्र माया ही खोटी देव सभाा तो वेडा तुला शेवी देव तो वेडा तुला रे शेवटी पुण्याची ती जोरी भक्तीने भरावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी तुझ्या सुखासाठी तू रे माया जमविली तुझा दुःखाचे रे कोणी आहे का वाली तुझ्या सुखासाठी तू रे माया जमवीली तुझा दुःखाचे रे कोण वाली तुझा दुःखाचे रे कोण वाली भरली पैशाची ती जोरी पुण्याचीरी कामी भरली पैशाची ती जोरी पुण्याची कामी नाम घे रे वेड्या हेच येईल कामी राम नाम घे रे वेड्या हेच येईल कामी, ये कामी। पुण्याची ती जोरी भक्तीने भरावी मोक्ष साठी आपण तयारी करावी मोक्ष साठी आपण तयारी करावी पुण्याची जोरी भक्तीने भरावी मोक्ष साठी आपण तयारी करावी मोक्ष साठी आपण യ മോക്ഷ പ്രാപ്തിയ ധന്യവാദ